श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. तर बघा, उद्या आहे संकष्ट चतुर्थी, दोन हजार तेवीसची वर्षातली शेवटची संकष्ट चतुर्थी आहे. तर, तर या संकष्ट चतुर्थीला आपल्याला काही उपाय करायचे आहे. बघा, भगवान गणेश हे बुद्धी, समृद्धी आणि सौभाग्य देणारे आहेत. त्यांची पूजा लवकर फलदायी मानली जाते. असं म्हटलं जातं की संकष्टी श्री गणेश चतुर्थीचे व्रत करणाऱ्या व्यक्तीच्या जीवनातील सर्व समस्या दूर होतात आणि त्यांचे सुख आणि सौभाग्य वाढते. संकष्ट चतुर्थी जर तुम्ही व्रत करत असाल तर उद्याच्या दिवशी आवर्जून करा. संकष्ट चतुर्थीचा उपवास जो असतो तो गणेशाला समर्पित आहे. म्हणूनच या दिवशी जे भक्त श्री गणेशाची भक्तिभावाने पूजा करतात, त्यांची विधिपूर्वक पूजा करतात, त्यांच्या जीवनातील सर्व संकट गणपती बाप्पा दूर करतात आणि त्यांच्या सर्व मनोकामना पूर्ण करतात. तर बघा, त्याचबरोबर उद्या आपल्याला एक प्रभावी उपाय करायचा आहे जो आपल्या जीवनातील दुःख आणि संकटाचा नाश करेल आणि प्रचंड पैसा आकर्षित करेल आणि प्रत्येक क्षेत्रात यश मिळवून देईल. तर त्यासाठी आपल्याला उद्याच्या दिवशी लवकर उठून स्नान करून सूर्यदेवाला अर्घ्य द्यायचे आहे. त्यानंतर तुम्हाला दररोज तुमच्या घरात देवांची पूजा करायची आहे, परंतु यावेळी तुम्हाला श्री गणेशाची विशेष पूजा करायची आहे. संकष्ट चतुर्थीला जर तुम्ही उपवास करत असाल किंवा मग नसाल तरी सुद्धा या दिवशी गणेशाची पूजा आपल्याला करायचीच असते. प्रत्येक महिन्याच्या संकष्ट चतुर्थीला आपल्याला आपल्या घरामध्ये गणपती बाप्पांची विशेष पूजा करायची असते. तर बघा, आपल्याला उद्या संकष्ट चतुर्थीच्या दिवशी एक छोटासा उपाय करायचा आहे. हा उपाय करण्यासाठी तुम्हाला अकरा अक्षत लागणार आहे आणि एक लाल जास्वंदीचे फूल आपल्याला लागणार आहे. अक्षत म्हणजेच तांदळाचे अखंड दाणे जे की तुटलेले फुटलेले नाहीत. आपल्याला असे अकरा अक्षत घ्यायचे आहे. आपल्याला असे अकरा अक्षतचे दाणे घ्यायचे आहे, म्हणजेच तांदूळ घ्यायचे आहे आपल्याला. हा उपाय आपल्या घरात धनवैभव निर्माण करतो. जे काही संकट आले असतील ते संकट दूर करतो. हा उपाय केल्याने आपल्या घरामध्ये धनधान्याची कधीही कमतरता भासणार नाही, तसेच पैसा सुद्धा येऊ लागेल आणि जे काही आपल्यावर ते संकट येत असतील ते सुद्धा दूर होतील. घरात कोणी आजारी असेल तर घरातील आजारपण सुद्धा दूर करण्यासाठी आपण हा उपाय करू शकतात. बघा, हा उपाय करण्यासाठी तुम्हाला संकष्ट चतुर्थीच्या दिवशी आपल्या घराजवळ असलेल्या गणपती बाप्पांच्या मंदिरामध्ये जायचं आहे किंवा मग तुम्ही महादेवाच्या मंदिरात सुद्धा जाऊ शकतात. घराजवळ गणपती बाप्पांचे मंदिर असेल तर तिथे जा किंवा मग नसेल तर तुम्ही महादेवाच्या मंदिरात सुद्धा जाऊन हा उपाय करू शकतात. जर तुम्ही हा उपाय महादेवाच्या मंदिरात करणार असाल तर तुम्हाला जाताना एक तांब्याभर पाणी घेऊन जायचं आहे आणि एक जास्वंदीचे फूल तसेच अकरा अक्षता म्हणजे अकरा दाणे आपल्याला घेऊन जायचे आहे. आणि तांब्याभर जे आपण पाणी घेऊन गेले आहे ते सर्वप्रथम आपल्याला महादेवावर ते अर्पण करायचं आहे. ओम नमः शिवाय या मंत्राचा जप आपल्याला करत हे जल जे आहे, हे पाणी जे आहे ते आपल्याला वाहायचे आहे. यानंतर हे पाणी जे आहे ते वाहिल्यानंतर आपल्याला शिवलिंगावर जिथे भगवान गणेश वास करतात त्या ठिकाणी आपल्याला हे अकरा दाणे जे आहे ते एक एक करून वाहायचे आहे. तर आता त्याआधी आपल्याला वाहण्या अगोदरच आपल्याला हे थोडे ओले करून घ्यायचे आहे. त्यानंतर आपल्याला एक एक अक्षत करून हे वाहायचे आहे. सर्वप्रथम आपल्याला गणपती बाप्पांचा जिथे वास असतो तिथे आपल्याला जास्वंदीचे फूल वाहायचे आहे आणि त्या जास्वंदीच्या फुलावरती आपल्याला एक एक हे अक्षत जे आहे, एक एक तांदळाचा दाणा जो आहे तो आपल्याला अर्पण करायचा आहे. आता अर्पण करताना आपल्याला मंत्र सुद्धा म्हणायचा आहे. मंत्र असा आहे की इदम अक्षतम ओम गण गणपते नमः, इदम अक्षतम ओम गण गणपते नमः असं म्हणत तुम्हाला एक एक अकरा वेळा अक्षत जे आहे ते वाहायचं आहे. त्यानंतर आपण हात जोडून गणपती बाप्पांची आपल्याला मनोमन प्रार्थना करायची आहे. जे काही तुमची इच्छा असेल किंवा मनोकामना असेल ते तुम्हाला बोलायचे आहे किंवा मग काही अडचण असेल, संकट असेल तर ते दूर होण्यासाठी, आजारपण असेल ते दूर होण्यासाठी तुम्हाला जे काही तुमच्या मनामध्ये असेल, जे काही इच्छा असेल ते तुम्हाला तिथे बोलायचे आहे. तर हा उपाय तुम्ही महादेवाच्या मंदिरात अशा प्रकारे करायचा आहे. तसेच जर तुम्ही गणपतीच्या मंदिरात जाणार असाल तर तिथे सुद्धा आपल्याला सर्वप्रथम गणपती बाप्पांजवळ लाल रंगाचे जास्वंदीचे फूल जे आहे ते गणपती बाप्पांच्या चरणाशी अर्पण करायचे आहे आणि त्यानंतर आपल्याला त्या फुलावरतीच आपल्याला एक एक करून अक्षत जे आहे ते वाहायचे आहे. आणि वाहताना सुद्धा आपल्याला अकरा वेळा इदम अक्षतम ओम गण गणपते नमः हाच मंत्र आपल्याला अकरा वेळा म्हणायचा आहे आणि अकरा अक्षत जे आहे ते एक एक करून आपल्याला हे पूर्ण वाहायचे आहे. यानंतर सुद्धा तुम्हाला गणपती बाप्पांना प्रार्थना करायची आहे. जे काही इच्छा असेल, मनोकामना असेल ते सुद्धा तुम्हाला बोलायचे आहे. तर अशा प्रकारे तुम्ही हा उपाय जो आहे तो महादेवाच्या मंदिरात करू शकतात किंवा मग गणपतींच्या मंदिरात सुद्धा करू शकतात. जर तुमच्या जवळ गणपती बाप्पांचे मंदिर असेल तर तिथे जाऊन तुम्हाला हा उपाय करायचा आहे. नसेल तर तुम्हाला महादेवाच्या मंदिरात जाऊन तुम्हाला हा उपाय करायचा आहे. कारण शिवलिंगावर संपूर्ण शिवपरिवार वास करतो. हे सर्वांनाच माहिती आहे की शिवलिंगाच्या मध्यभागी महादेव, खालच्या बाजूला माता पार्वती, एका बाजूला कार्तिकेय आणि दुसऱ्या बाजूला भगवान गणेश, जिथे शिवलिंगावर जलाभिषेक करून पाणी वाहतात. हा उपाय तुम्ही दिवसभरामध्ये कधीही करू शकतात. हा उपाय केल्यावर ते नक्कीच तुमची इच्छा, मनोकामना जी आहे ते नक्कीच पूर्ण होईल. अतिशय प्रभावी उपाय आहे, तुम्ही अवश्य करून बघा, तुम्हाला नक्कीच अनुभव आल्याशिवाय राहणार नाही. तुमच्या जीवनातील सर्व दुःख संकट दूर होऊन प्रत्येक गोष्टीत तुम्हाला यश मिळेल. विघ्नहर्ता तुमच्या जीवनातील सर्व अडथळे नक्कीच दूर करतील. तर अशा प्रकारे अतिशय प्रभावी उपाय आपल्याला उद्याच्या दिवशी वर्षाची शेवटची संकष्ट चतुर्थी आहे, आवर्जून तुम्हाला हा उपाय करायचा आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवीन व्हिडिओसोबत. श्री स्वामी समर्थ.